ए ओंकार, चल मला जरा फरशी पुसू लाग, चल चल.
ए आय, इथं दोघं पण बसलोय, दिसतंय ना तुला? मग घरची कामं करायच्याच टायमाला मीच कसं काय दिसतोय तुला? ह्याला सांगा काय होतंय?
बाळ, तू मोठा आहेस, तुझं लगीन करायचंय म्हणून तुला घरची कामं शिकवा लागलोय.
अरे आय, मी मोठा आहे ना, मग मोठ्याच्या हातात मोबाईल असतोय, ह्याच्या हातात मोबाईल दिलाय तुम्ही. माझ्या मोबाईलमध्ये ह्यो बघाय सोडून मी ह्याच्या मोबाईलमध्ये बघत बसलोय.
सगळा खर्च आम्ही त्याच्यावर करत नाही, तुझ्यावर पण करतोय. सगळा तुझा जिमचा खर्च आम्ही बघतोय.
वा, आता माझ्या जिमवर आला असा. वा, मला वाटलेलं एक दिवस तुम्ही माझ्या जिमवरच बोलूनच धावणार. मी काय त्याला हातपाय बांधून ठेवलेत काय? त्याला सांगायचं नाही का मग जिमला जा म्हणून? त्याला बी घालवायचं जिमला, करायचं अजून त्याच्यावर खर्च. राहू दे, माझ्या लग्नाचं बघायला लागल्यात, मोठं मोठं बोलून धावायला.
बोलत बोलत बाहेर कुठे चाललायस? तोंडावर बोल, माघार बोलायची कसली सवय लागल्या? कुठे गेलास इकडं?
चाललोय फरशी पुसायला. माझा प्रोटीनचा डबा तेवढा संपला, तेवढं डब्याचं तेवढं बघ आणि माझ्या लग्नाचं बी बघा.